मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्ही कधी जंगली मांजर पाहिली आहे का? आता जंगली मांजरीचं दर्शन भारतात दुर्मिळ आहे. तथापि अशी काही घटना घडलेली आहे की ज्यामुळे वनविभागातल्या अधिकारी कर्मचारी आणि जे जंगली पशु पक्षी यांच्या निरीक्षणामध्ये ज्यांना रस आहे, जे त्याच्यावर संशोधन करतात, अशा सर्वांना आनंद देणारी एक घटना घडलेली आहे. madhy pradesh येथील म्हणजे madhy pradesh राज्यातील गांधी सागर वन्यजीव अभयारण्य आहे आणि ते खास चित्त्यांसाठी तयार करण्यात आलेलं आहे. आणि ह्या जे वनपरिक्षेत्र आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदाच दुर्मिळ आणि लुप्तप्राय झालेल्या, म्हणजे जे दिसतच नाही किंवा त्या नाहीशा झाल्यात असा एक समज आहे, अशा या जंगली मांजरीचं, ज्याला आपण wild cat म्हणतो, तिचं दर्शन घडलेलं आहे. आणि चित्ता प्रकल्पाअंतर्गत जैवविविधतेच्या पुनरुज्जीवनासाठी ज्या काही नोंदी घ्यायच्या असतात त्याच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. आणि डेहराडून येथील भारतीय वन्यजीव संस्था येथील अधिकारी कर्मचारी, शास्त्रज्ञ आणि राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाने तिथले जे अधिकारी कर्मचारी शास्त्रज्ञ आहेत त्यांनी याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे की ही जंगली मांजरच आहे, वाईल्ड कॅटच आहे. आता त्याचं घडलं असं की मंदसौर जो जिल्हा आहे madhy pradesh आतील, तेथील जे गांधीसागर अभयारण्य आहे तिथे एक विशिष्ट प्रकारचं असं जंगली मांजर, ज्याला दुर्मिळ कॅराकल असं म्हणतात, ते आढळून आले आहे. आणि ह्या गांधीसागर जे अभयारण्य आहे तिथे चित्त्यांसाठी एक नैसर्गिक अधिवास निर्माण होईल अशा पद्धतीच्या रचना जाणीवपूर्वक तयार करण्यात आल्या आहे. तर त्या ठिकाणी चित्त्यांच्या विशिष्ट नोंदी, हालचाली टिपण्यासाठी कॅमेरे लावलेत विविध ठिकाणी, जिथं ते पाणी प्यायला येतील किंवा जिथं ते विश्रांतीसाठी थांबतील किंवा जिथं ते आपल्या पिलांना घेऊन लोळत असतील, पिलं खेळत असतील, असे काही ठिकाणांवर त्यांनी कॅमेरे लावून ठेवलेले आहेत. त्या कॅमेरामध्ये या wild catचं रेकॉर्डिंग झालेलं आहे. आणि हा प्राणी अत्यंत दुर्मिळ आहे, ज्याला आपण स्थानिक पातळीवर ह्या प्राण्याला सिंहाय जोश, हिंदीमध्ये मध्यप्रदेशी भाषेत सिंहाय जोश म्हणून ओळखले जाते. आता वन अधिकाऱ्यांनी याबाबत खात्री केलेली आहे आणि त्यांनी आपलं जे आपण ज्याला म्हणतो ट्विटरवर एक्स या समाज माध्यमावर त्याची माहितीसुद्धा सादर केलेली आहे.
आता डेहराडून येथे जे भारतीय वन्यजीव संस्थेसह राष्ट्रीय व्याघ्र प्रकल्पाचे संवर्धन प्राधिकरण जे आहे त्यांनीसुद्धा ही माहिती समाज माध्यमांवर शेअर केलेली आहे आणि त्यांनी असं नमूद केलं आहे की 20 वर्षानंतर जंगली मांजरीचं दर्शन इथे झालेलं आहे. ही जंगल, वन, जंगली पशु पक्षी, जंगली आदिवास, जंगल सफारी, जंगल ट्रेक, वनांमध्ये, अभयारण्यांमध्ये जे लोक भटकंती करतात, कॅमेऱ्यात अशा पशुपक्ष्यांना, वन्य प्राण्यांना टिपतात, त्याचे फोटोग्राफ बनवतात, त्यांच्यावर अभ्यास करतात, संशोधन करतात, माहिती संकलित करतात, त्या सर्वांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. जंगली मांजराचे madhy pradesh आतील गांधीसागर अभयारण्यात दर्शन. आता गांधीसागर अभयारण्य जे आहे ते संरक्षित वनक्षेत्र आहे आणि दुर्मिळ प्रजातींसाठी तिथे योग्य असं जे वातावरण आहे, ज्याला कल्चर म्हणतो, ते तयार करण्यात आलेलं आहे. आणि मुळातच हा जो प्राणी आहे जंगली मांजर, wild cat, हा लाजाळू स्वरूपाचा प्राणी आहे, तो फार उघड्यावर येत नाही आणि हा प्राणी पूर्वी भारतात नामशेष झाला आहे, त्याचं अस्तित्वच नाही आहे असं एक वातावरण तयार झालं होतं, कारण 20 वर्ष ह्या प्राण्याचं दर्शनच घडलेलं नव्हतं. त्यामुळे वनविभाग आता ह्या प्राण्याचा शोध घेत आहे आणि हा प्राणी एकटा आहे का नर मादी यांची जोडी आहे या पद्धतीने आता आणखी कॅमेरे लावून शोध घेण्यात येत आहे. आता संभाव्य जी ठिकाणं आहे ती त्यांनी निश्चित केलेली आहे आणि त्याला ह्या प्राणी लाजाळू आहे, शांत स्वभावाचा आहे, त्यामुळे तो जास्त उघड असं दर्शन देत नाही. त्यामुळे वनविभागाचे लोक आता मादीचा शोध घेत आहे. कदाचित हा नर असल्यामुळे थोडा उघड्यावर आला आणि कॅमेऱ्याने टिपला, परंतु ह्या प्राण्यासोबत मादी आहे का, आणि मादी असेल तर तिची पिलं आहेत का, आणि पिलं नसतील तर हे नर मादी एकत्र राहतात का, असा शोध घेऊन यांची पुढची पिढी विकसित व्हावी असे प्रयत्न आता वनविभागाद्वारे करण्यात येत आहे. त्यामुळे 20 वर्षांनी झाले जंगली मांजरीचे दर्शन असं म्हणायला काही हरकत नाही. आणि असेच दुर्मिळ प्राण्यांचं अधिवास संरक्षण करणे, त्यांच्यासाठी चांगलं वातावरण निर्माण करणे आणि त्यांचा विकास होईल, वाढ होईल अशा पद्धतीच्या जंगली रचनांना स्थान देणे यासाठी जंगलातले अधिकारी, कर्मचारी, शास्त्रज्ञ, संशोधक पुढे येत आहेत, ही अभिमानाची बाब आहे. आता 20 वर्षांनी घडले जंगली मांजरीचे दर्शन, याच्यावर कोणी फार बोलणार नाही, व्हिडिओ करणार नाही, कारण ह्याच्यामध्ये अशा व्हिडिओमध्ये कुठलंही नृत्य नसतं, कुठलीही गाणी नसतात, कुठलाही अंगविक्षेप नसतो, कुठलंही शरीराचं प्रदर्शन नसतं, आकर्षक हालचाली नसतात, वाईट किंवा अश्लील बीभत्स असे संवाद नसतात. त्यामुळे अशा विषयांकडे कोणी वळणार नाही. पण अनवट वाट हा आपला मुळातच वेगळ्या वाटेच्या दिशेने जाणारे चॅनल असल्यामुळे आपल्याला जंगल, जंगली प्राणी, जंगली पशु पक्षी याच्याबद्दल मुळातच ओढ असल्यामुळे आणि त्या अनुषंगाने आपण विविध विषय घेत असतो. मग कुठे पक्ष्याचं दर्शन झालं आहे, कुठं गवताच्या बिया विकून वनविभागाने महसूल कमवला आहे, असे सगळे आपण विषय इथे घेऊन येत असतो आणि ते समाजाच्या, देशाच्या, स्थानिक लोकांच्या, आदिवासी प्रजातींच्या विकासाचे, विचारांचे, त्यांच्या प्रगतीचे असतात, म्हणून ते विषय घेत असतो. देश प्रगती कसा करत आहे, देशाचे विविध जे आयाम आहेत, मग ते विकासाचे मानबिंदू आहेत, सर्वदूर विविध ठिकाणी प्रगतीची, विकासाची फळे कशी चाखायला मिळत आहेत या विषयाचे व्हिडिओ करत असतो. आपण मिझोरामवर नुकताच व्हिडिओ केला की देश स्वतंत्र झाल्यानंतर 78 वर्षांनी तिथे रेल्वेचं दर्शन घडलं. तर असे विषय आपल्याला वर्जन असतात. अनवट वाटेचा हेतूच हा आहे की वेगळी वाट, जे विषय कोणाला नको असतात किंवा ज्यांना वाटतं की ह्याचा काय उपयोग नाही आपल्या चॅनलच्या वाढीसाठी, आपल्या प्रसिद्धीसाठी, तर ते विषय, ते लोक असे विषय टाळतात आणि ते विषय आपण घेऊन येतो, कारण आपल्याला चांगले विषय तुमच्यापर्यंत आणायचे आहेत. स्वतःचा वाढ, विकास, स्वतःचं उदो उदो, स्वतःचा गवगवा करून घ्यायचा नाही आहे, असं आपलं तत्त्व आहे. या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. असेच चांगले चांगले व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला जोडलेले राहा. स्वतः लाईक, शेअर आणि सदस्यत्व, मेंबरशिप, सबस्क्रायबर व्हायला विसरू नका. आपले आप्तजन, आपले नातेवाईक, आपले सुहृद असतील, आपले स्नेही असतील, आपल्या मित्रपरिवार असेल, सगळ्यांना या चॅनलबद्दल शिफारस करा. सदस्यत्व घ्यायला त्यांना सांगा आणि चांगले चांगले व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी सामील व्हा. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.